नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. औराद शहाजानी जात पांढरा, आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे एकावन्न, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल, आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे नव्वद आणि सर्वसाधारण दर दहा हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात लाल, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात लाल, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती जात लोकल, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे सतरा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तीस हजार सत्तर हजार सोळा क्विंटल आणि आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तुरीची एकूण आवक आहे अठरा हजार तीनशे तेवीस क्विंटल, म्हणजे एकूण एकावन्न हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटलने तुरीची आवक कमी आलेली आपल्याला आज रोजी इथे पाहायला मिळते.
मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा विचार केला तर दिनांक सत तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर होता दहा हजार चारशे आठ रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तुरीला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल, म्हणजे एकूण तीनशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटलने तुरीचा दर आपल्याला आज रोजी कमी आलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.